मी कथ्थक मी वेस्टर्न डान्सर आहे. माझ्यासारख्या मुलांना डान्स शिकवते.
Down syndrome या आजारावर मात करून कथ्थक डान्सर झालेली आणि थेट राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळवणारी ही सायली नंदकिशोर आगवणे. जन्मतः Down Syndrome हा विकार सायलीला होता.
जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की ही काहीच करू शकणार नाही, कारण या लोकांचा बुद्ध्यांक फारच कमी असतो, त्यामुळे सायली कोणतीही शाळा शिकू शकणार नाही आणि तिला काहीच करता येणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि तेव्हाच मी ठरवलं की डॉक्टरांचा हा समज आपल्याला खोटा करून दाखवायचा आहे.
तिच्या आईवडिलांनी हार न मानता तिला योग्य जडणघडण मिळावी यासाठी सर्व प्रयत्न सुरू ठेवले. आजारामुळे डान्स शिकताना सायलीला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं, पण तरीही हार न मानता मेहनतीने कथ्थक नृत्यात तिने प्रावीण्य मिळवलं.
सायली कथक दुसऱ्यांचं करताना पाहून शिकली. प्रॉपर गुरूंनी तिला असं शिकवलंच नाही, कारण कोणी तसं गुरु सायलीला मिळालाच नाही.
तिला डान्स बसवताना आणि तो शिकवताना इतर मुलांपेक्षा जास्त वेळ लागतो. कधी कधी तर सहा महिने सुद्धा लागतात. पण तरीही सायलीच्या आईने आणि बहिणीने जिद्दीने तिला या प्रवासात साथ दिली. आज सायली एक उत्तम डान्सर तर आहेच, पण ती आपल्यासारख्या मुलांना देखील डान्स शिकवते. इतकंच नाही तर सायलीला स्केटिंग, स्विमिंग आणि चित्रकलेची देखील आवड आहे. दोन हजार बावीस मध्ये महिला दिनाच्या निमित्ताने सायलीला राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सोबतच इतरही अनेक पुरस्कारांवर सायलीने आपलं नाव कोरलं आहे. सायलीने दाखवून दिलंय की कठीण परिस्थितीतही आपल्या मेहनतीने यशाची शिखरं गाठता येऊ शकतात. अशाच अजून प्रेरणादायी स्टोरीज पाहण्यासाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.